बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि सुरुवातीलाच एक मोठी बातमी पाहणार आहोत, त्यानंतर महत्त्वाच्या घडामोडींवरती नजर टाकूयात. अहिल्यानगरमध्ये मंदिराच्या सेवेकऱ्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. धड एका विहिरीत आणि मुंडकं दुसऱ्या विहिरीत आढळल्यानं खळबळ माजली आहे. नामदेव दहातोंडे असं सेवेकऱ्याचं नाव असून 26 जानेवारीपासून ते बेपत्ता होते. बोधेगावच्या पहिलवान बाबा मंदिराचे ते सेवेकरी होते. दरम्यान मंदिराच्या शेजारील विहिरीतच त्यांचं धड सापडलं, तर दुसऱ्या विहिरीमध्ये त्यांचं डोकं आढळलं. त्यामुळे खळबळ माजली आहे. या हत्येचं कारण अजूनही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. आरोपींना तातडीनं अटक करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि दलित समाज संघटनेकडनं बोधेगाव बंद ठेवण्यात आलं होतं. घडलेली घटना ही अतिशय विचित्र असल्यामुळे हे घटना का घडली याच्यावरतीच सध्या चर्चा सुरू आहे. अजूनही आरोपी फरारच आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाचा छडा अजूनही लावण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये. डोकं एका विहिरीमध्ये आणि धड एका विहिरीमध्ये सापडलेलं होतं आणि त्यामुळेच ही अशा स्वरूपाची घटना का घडली, या हत्येमागचं नेमकं कारण काय असे सवाल उपस्थित होत आहेत. 26 जानेवारी रोजी सेवेकरी बेपत्ता असल्याची तिथले पुजारी एकनाथ घोरतळे यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. मात्र अशा पद्धतीनं मंदिराच्या शेजारीच त्यांचं धड सापडलं.